बापा राम राम हो. आज आलो होतो जालना जिल्ह्यातील घनसावंगी या ठिकाणी. पाहू शकता, आपल्या जे व्हिडिओ मध्ये तुम्हाला तळं दिसते, ते तळं असेल 30 फुटाचं आणि रुंदीला असेल मोठं बी 25 ते 30 फूट. मला तर या तळ्यासारखं तळं आपल्या भागामध्ये काय कुठं दिसलं नाही. एक नंबर तळा आहे. तिकडं आपला कार्यकर्ता करायला आंघोळ या तळ्यामध्ये. एवढा भारी व्ह्यू आणि एवढं चांगलं नियोजन यांचं शेतामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता, तिकडं पूर्ण आंब्याची बाग, इथं संत्रा, मोसंबीच्या बागा. खूप छान वाटत आहे इथं. अविनाश उगले आपल्या जालना जिल्ह्यातील, त्यांच्या आमंत्रणाला मान देऊन आम्ही या ठिकाणी आज आलो होतो. काल रात्री इथं मुक्काम होता. आज इथं एक दोन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आमचे. खूप भारी व्ह्यू आहेत. आपले बापूजीचं पार्ट करतात अविनाश सोबत, ते तिकडे पोहत आहेत बघा. ते तिकडे तळ्यामध्ये दाखवत आहे. मग बाकी इकडे सुनबाई होता आंघोळीच्या तयारीमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं या ठिकाणी तळ्याची, तळ हे किती खाली 30 फूट आहे का?
हा, हे 25 फूट आहे खाली.
खाली 25 फूट आणि रुंदी लांबी?
रुंदी 33 मीटर आहे.
33 मीटर. औरास चौरास सारखा आहे.
इकडे अविनाश दिसतो का? अविनाश दिसतो का? अविनाश दिसतो?
हो, आला अविनाश.
त्याला म्हणते स्टार्टर पशी बटन दाबा ना.
स्टार्टर जवळ बटन दाबा. हा, लाईट गेलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. तर तिथं स्टार्टरचं आपली दुसरी लाईन येत आहे. त्याचं बटन दाबण्यासाठी आपले त्या स्टार्टरचं बटन दाबा म्हणा. हा, बघा मित्रांनो, इथं खूप चांगल्या प्रकारचा व्ह्यू आहे. झाड आंब्याची. आता आहे आपण घनसावंगी, जिल्हा जालना.
कोण कोण राहिलं?
बापा, यायचं नेमकं सोंग काय होय तेच पता लागेल.
मग आंघोळ करू आपण तिकडे गरम पाणी.
इथं इतकं पाणी आहे.
खार पाणी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
जातो.
पाण्याची क्वालिटी पहा. नाद करतो का, पाहायला यावंच लागते.
ओ, इकडे काय युवाई चालला म्हणा तळ्यात आता.
बापा आता.
मरता की काय हो गया?
बापा, तुम्ही वारता की काय हो?
ओ, निश्चय नाही ना.
चालेल नाही धरून. पावसाचं तर कोणाचीच नाही बापूजी.
नाही बापा, मी
पोहाय जमत नाही मात्र हिमतीचा कार्यक्रम आहे बा सगळा.
हो बापूजी, पावते का?
बापा, मी मोठं पोरग तिच्या पोटात होतं त्या साली एकदा पावलं होतं, तेव्हापासून नाही पावलं.
या पाय असला आता. काय?
काय ते बा तुला पाहुणं. अरे काय सोब आहे ना तुला पोहाय? ते 70 वर्षाचं म्हातारं पोहते, नाद करतो का म्हणते.
माय, शॅम्पू पुढे नाही आणली, काय नाही, लयच गेलेले हो.
नितळ खार पाणी आहे मित्रांनो, इथं बघा तुम्ही.
कसं काय पाणी?
पाणी काय भारी आहे माहीत.
हे आपले अविनाश उगले. जय शिवराय मित्रांनो म्हणतात.
पोहण्याची क्वालिटी कशी काय वाटली?
पोहण्याची म्हणजे हातपाय हलवून पाय करदोड्याला.
काय वाटतं?
वर गावरान शेतकरी लय भारी.
तर तुम्ही इथं खूप लांबून आला, तर पोहण्याची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली ती नक्की सांगा.
एक नंबर, एक नंबर. हातपाय हलवले.
इकडल्यापेक्षा तर 10 पटीनं चांगलं म्हणलं तरी जमते.
म्हणजे एकंदरीत नाच करतो का एवढा?
नाही नाही, कुठून? नाही ना, कुठून?
कुठून?
ते कॉपी करायची नाही, आपल्या इकडे कॉपी करते ते आता.
इथं कॉपी असा विषय नाही.
शेती अशी आहे की बस कामच नाही.
बारामती.
हा, आपल्या इकडे तेरामती आहे, इकडे बारामती आहे.
बारामती साईड जालना.
नाही ना, जालना वेगळा साईड आहे, बारामती वेगळी साईड आहे.
असं का?
मात्र
मला तितकं ज्ञान नाही हो. सांगत राहते समजा.
माझ्या सवासात राहायचं.
कोण राहिलं आंघोळीचं?
तर मित्रांनो, व्हिडिओला बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. तर आजचे यासमोरचे जे व्हिडिओ होत आम्ही जे करणार आहोत ते तुमच्यापर्यंत येतील.
बंद करा, जागा घाल.
बापा बापा, ठेवतो रे, काय करायला दाखव.
नाही.